मंडळी नमस्कार. आज दिनांक 25 डिसेंबर आणि आज ख्रिसमसचा दिवस आहे, त्यामुळे सर्वप्रथम सर्वांना ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांसाठी काही फार चांगली बातमी नाही. आपण सोमवार दिनांक 23 डिसेंबरलाच आपण सांगितलं होतं की या आठवड्यामध्ये 27 आणि 28 तारखेला वादळी पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे आणि हेही सांगितलं होतं की अजून एक्झॅक्ट कुठे किती पाऊस पडेल त्याबद्दल अजून नवीन अंदाज जो आहे तो आपण बुधवारी देऊ आणि आज बुधवार आहे त्यामुळं आज ती अंदाजाची वेळ आली आहे. तर आपण पाहूया, राज्यात 27 व 28 डिसेंबर दरम्यान गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील आहे आणि या शेतकऱ्यांनी हवामानाच्या अंदाजाची दखल घेऊन शेतीचे नियोजन करावं. आता गुरुवारी म्हणजे उद्या दिनांक 26 तारखेला कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि थोडासा लातूरचा भाग याचा दक्षिणेकडचा जर भाग सोडला तर बाकी ठिकाणी कोरडं महाराष्ट्रामध्ये हवामान राहील, ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची फारशी गुरुवारी शक्यता नाही. गुरुवारी फारशी पावसाची शक्यता नाही. फक्त हा कर्नाटकाची जी बॉर्डर आहे या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. मात्र खरी ॲक्टिव्हिटी जी आहे ती शुक्रवारी आणि शनिवारी आहे. शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात सर्वात प्रथम नंदुरबार, धुळे, त्यानंतर जळगाव, नंतर अहिल्यानगर, संभाजीनगर आणि दक्षिण मराठवाडा, पुणे, नाशिक जिल्ह्यामध्ये या भागामध्ये हे बघा इथून सुरुवात होईल, अशी असं इकडून सुरुवात होईल 27 तारखेला दुपारपासून आणि नंतर रात्रीपर्यंत हा वादळी पाऊस पश्चिम विदर्भ म्हणजे शेजारच्या मराठवाड्यात आणि पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, लातूर या अकोला, बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, हिंगोली, परभणी, बीड, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये हा शुक्रवारी म्हणजे 27 तारखेला रात्रीपर्यंत इथपर्यंत पोहोचेल. आणि या भागामध्ये म्हणजे ह्या पूर्ण भागामध्ये नंदुरबार, बघा एकदा परत जिल्हे सांगतो मी, शुक्रवारचे दुपारी सुरुवात होईल. नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, संभाजीनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद, धाराशिव इथं दुपारी सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत मग तो पूर्वेकडे सरकेल. मग बुलढाणा, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावतीपर्यंत हा रात्रीपर्यंत पाऊस तिथे पोहोचेल. फार पूर्व विदर्भामध्ये हा शुक्रवारी जाणार नाही. इथे पाऊसही पडेल या जिल्ह्यांमध्ये आणि काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे.
त्यानंतर जर आपण 28 डिसेंबरला जर पाहिलं तर 28 डिसेंबरच्या पहाटपर्यंत वादळी पाऊस हा पूर्वेकडे सरकलेला असेल आणि विदर्भातील इतर जिल्हे म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा सुद्धा यामध्ये समावेश होईल. आणि या पूर्ण समजा आपण जर पाहिलं तर जवळपास शुक्रवारी दुपारी चालू झालेला शनिवारी दुपारपर्यंत जवळपास पूर्ण विदर्भ, पूर्ण मराठवाडा आणि अर्ध्यापेक्षा म्हणजे जवळपास तुम्ही हे कोकण जर सोडलं तर जवळपास सगळ्याच महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची विजा, वादळी पाऊस आणि त्याच्यासोबतच गारपिटीची सुद्धा काही ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. गारपीट सुद्धा काही ठिकाणी होऊ शकते. आपण जर 2 दिवसाचं सरासरी पाहिली, 29 म्हणजे आपलं 27 आणि 28 शुक्रवार आणि शनिवारी जर पाहिलं तर मेन इम्पॅक्ट मी आधीच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की जळगाव, धुळे म्हणजे नाशिकमध्ये मेन इम्पॅक्ट राहील असा अंदाज दिसतो, पण थोडासा इम्पॅक्ट जो आहे तो हा पूर्वेकडे सरकला आहे. तर मुख्य जी ॲक्टिव्हिटी आहे ती बघा, बुलढाणा, जालना, वाशिम, अकोला, अमरावती, त्यानंतर वर्धा, नागपूर, गोंदिया असा हा मेन इम्पॅक्ट या भागामध्ये या पावसाचा राहील. म्हणजे इथे जास्त पावसाची शक्यता आहे. इथे गारपिटीची शक्यता सुद्धा जास्त ठिकाणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत चिंतेची बाब आहे. आपण जर पाहिलं तर रबीचे बहुतांश पिकं काही फुलोरा अवस्थेमध्ये, काही वाढीच्या अवस्थेमध्ये, भाजीपाला पिकं आहेत, हरभरा आहेत, तुरी सोंगायला आलेले आहेत. कृषी सल्ल्याबद्दल मी मागच्या 23 तारखेच्या याच्यामध्येच तुम्हाला कृषी सल्ला काय काय करू शकता तुम्ही त्याबद्दल माहिती दिली आहे, तो एकदा परत पाहू शकता. 29 डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील तुरळक ठिकाणं जर सोडलं तर सगळीकडं हवामान हे स्थिर राहील. आणि 30 डिसेंबर म्हणजे साधारणतः म्हणजे सोमवारपासून वातावरण सगळीकडं क्लिअर होईल आणि थंडीसुद्धा वाढ होईल. आता या दरम्यान वादळी पाऊस आहे, विजा काही ठिकाणी पडू शकतात, कडकडाचा आवाज होत जाईल, गारपीट सुद्धा काही ठिकाणी होऊ शकते. त्यामुळं अशा ठिकाणी आपले पाळीव प्राणी आहे, काढलेले पिकं आहेत, त्यानंतर गारपिटीपासून वाऱ्यापासून सगळ्यांनी सुरक्षित आपण ठेवायला पाहिजे. वादळ आल्यास झाडाखाली, मोकळ्या जागेत, टिनाच्या शेडखाली, वीज प्रवाह असलेल्या ताराखाली किंवा विद्युत रोहिंत्राच्या खाली आसरा घेऊ नये. मला असं वाटतं की या भागातील शेतकऱ्यांनी शुक्रवारी दुपारनंतरच साधारणतः आपल्या स्वतःची आणि पाळीव प्राण्याची काळजी घेणं गरजेचं आहे शनिवारी दुपारपर्यंत.
लग्नाच्या तिथी आहेत, मोठ्या प्रमाणात लग्नसुद्धा आहेत. त्यामुळं मी सांगितलं त्या पद्धतीनं शुक्रवारी दुपारी हा भाग पूर्ण आणि रात्री हा भाग, या भागात जिथे जिथे लग्नकार्य असतील, काही समारंभ असतील, सोशल गॅदरिंग्स असतील, अशा ठिकाणी सुद्धा सगळ्यांनी काळजी घेण्याची फार महत्त्वाची गरज आहे. कृषी सल्ला काय केलं पाहिजे अशा पावसामध्ये, पिकांमध्ये पाऊस पडून गेल्यानंतर, गारपीट झाल्यानंतर, त्याबद्दल 23 तारखेला जो व्हिडिओ टाकलाय तो बघावा. मंडळी, परत एकदा सर्वांना सांगतो, हा पाऊस पडेल याची निश्चितता आल्यानंतरच हा व्हिडिओ बनवलाय. त्यामुळे आपण सर्वांनी काळजी घ्या, आपल्या पिकाचं, प्राण्यांचं, आपलं स्वतःचं संरक्षण करा. धन्यवाद.